पक्ष जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा विस्तृत चर्चा झाली अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी पाहुणे तीन तीन सव्वा तीन वाजले पाठी त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते हे खासदार होते या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं अत्यंत स्वागतार्य असं हा जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला अत्यंत स्वागतार्थ ह्याच्याकरता आहे की त्या आज बाकी तर सोडूनच द्या पण ते खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातले जे बांधव आहेत ते त्यांचा गरीब आहेत आहेत सदन नाही आहे आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे बोर्डच्या ज्या जमिनी आहेत त्या लाखो लाखो एकर आहेत पण आज त्याचं युटिलायझेशन होतं ते युटिलायझेशन हे ह्या हे जे दुर्लक्षित जो मुस्लिम समाज आहे त्यांच्याकरता व्हावं ही त्याच्यामाग ह्या संपूर्ण हा जो कायदा आमच्या किंवा ते बदल करण्याचं जे निर्णय घेण्यात आला ते त्याच्यामागची ती भावना आहे आणि ते आता जसं इतर ठिकाण ज्या त्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जो कलेक्टर असतो त्याच्या जमिनीचं जमीन म्हणलं की कलेक्टरचं अंडर सगळं आणि बऱ्याचशा जमिनी ज्या आहेत त्या शासनाच्या आहेत प्रायव्हेट तर आहेतच वक्तव्या पण शासनाच्या ज्या प्रायव्हेट आहेत त्याचासुद्धा न्यायनिवाडा कुठं समजा करायचं झालं त्याच्या अगोदर वफ बोर्ड ठरत होतं पण वफ बोर्ड म्हणजे मग त्याच्यात पार्शलिटी आली किंवा कोण ओळखीचं असेल तरच तिथं आता इथं कसं असणार आहे की गव्हर्मेंटचे नेमलेले अधिकारी असतील ते त्यात त्याचा न्याय देण्याचं काम करणार आहेत आणि ज्या काही शासनाच्या जमिनी आहेत ज्या बफ बोर्डाकडे त्यासुद्धा त्याच्यावरती ते काय कोण काढून घेण्याचं बाज माहिती नाही पण निश्चितपणे त्या कशा बफ बोर्डाकडे कशा आल्या आपल्याला माहिती आहे की त्याच्यात अनेक गैरव्यवहारसो झालेले ते सुद्धा नियमित करण्या कर, नियमित करायला हवे कारण ताबा म्हणतो ना आपण एका जमिनीचा ताबा घेतल्यानंतर आपण जातो कोणाकडं शासनाकडे जातो ना इथं फक्त वफ बोडतो म्हणजे ते ते म्हणेल ते काय तसं नाही चालत ना आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि लोकशाहीमध्ये जे लोक आपण सर्व जेव्हा लोकशाही मान्य करतो तर लोकशाही पद्धतीने होऊ हो आणि त्यात असं वेगळं काय कोणी त्यांच्या जमिनी काढून घेणार आहे असं आणि मुस्लिम समाजाचे जे काय त्यांचे रीती रिवाज असतील किंवा मस्जिदीमधलं पूजा अर्चा असेल ह्याचा काहीही ते मात्र संबंध नाही तिथले त्यांचे जे धार्मिक धर्मगुरू आहेत मौलाना असतील तेच ते बघणार ना जसं इतर धर्मातले लोक असतात पुजारी असतात जसं ते बघतात वेगवेगळ्या जाती धर्मातील त्याच्यात कुठं कोणाचा हस्तक्षेप नाही हस्तक्षेप एवढाच आहे बऱ्याच ठिकाणी असं ते आढळून राहिलं आहे की वक मोठाच्या जा जमिनी ज्या आहेत त्या परस्पर तिथं प्रायव्हेट बिल्डरला देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा फायदा ज्या समाजाला व्हायला पाहिजे तर झाला नाही होणं गरजेचं आहे याकरता राजकीय राजकीय काय वेगळा तुम्हाला काय वाटतं तुम्हाला म्हणजे कसं आहे तुम्ही सारखं जाती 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 काय मला कळत नाही जात म्हणजे काय जाती म्हणजे काय त्याला काय होणार आहे त्यांना न्याय मिळून द्यायचं काय म्हणजे जाती येतात त्यात दंगली घडवून म्हणजे गुरीज आपलं बोलत बोलायचं म्हणून काय पण बोलणं त्याला अर्थ नाही ना प्रश्न जे योग्य आहेत तेच विचारत जावा ना तुम्ही प्रेम निर्माण अशी टीका करणार ना का नाही करणार का नाही करणार केली समजा तो आहे अचानक प्रेम करणार झालं तुमचा हा प्रश्न नाही अचानक हो अचानक प्रेम आहे असं समजा मग ज्या जेव्हा मुस्लिम मुसलमान समाज ज्यांना मतदान तुमच्या मी नाही म्हणत त्यांना मतदान करायचं का त्यांनी कायदा अमलात आणला नाही का त्यांनी विचार केला नाही गोरगरीब मुसलमान समाजाचा आता तुम्हाला तुम्हाला दिसतंय की तर हे भारतीय जनता पक्ष त्यातनं त्यांना मताचं हे हे होणार आणि हे होणार तुम्ही कराल पाहिजे स्वतः करायचं नाही दुसऱ्याने केलं की नावं ठेवा